नमस्कार बंधू भगिनींनो, आज भाऊबीज, दिवाळीचा हा शेवटचा दिवस. घराघरात अजूनही आनंदाचा झगमगाट आहे आणि आजचा दिवस आहे एका पवित्र नात्याचा, भाऊबीज भाऊबीजेचा दिवस, ज्याला शास्त्रात यमद्वितीया असं म्हटलं गेलं आहे. यमराज स्वतः या दिवशी आपल्या बहिणी यमीकडे भेटीस गेले. बहिणीने आपल्या भावाचं ओवाळून स्वागत केलं आणि त्या दिवसापासून या दिवशी भाऊबीज साजरी करण्याची प्रथा सुरू झाली. तर ते का, पुढे व्हिडिओमध्ये याची सविस्तर माहिती मी सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत त्या दिव्य भेटीची कथा, त्या नात्याची ओवाळणी आणि त्या आशीर्वादाचं रहस्य ज्यानं भावाला मिळतो मृत्यूवर मात करण्याचं वरदान. तर चला भक्तिभावाने आणि प्रेमभावाने ऐकूया यमद्वितीया म्हणजेच भाऊबीजीची कथा. आज भाऊबीज. भाऊबीज हा दिवाळीच्या मुक्कामातील शेवटचा दिवस. यम आणि यमी या सहोदर बंधू भगिनींनी भाऊ बहिणीच्या स्वयंशासनाचे बंधन निर्माण करून भावी पिढ्यासमोर संस्कृतीचा जो नवा आदर्श निर्माण केला त्याची ही आठवण. एरवी विवाहित स्त्री सासरी असताना आपल्या पतीची पत्नी, धीराची व नंदेची भाऊजय, सासू सासऱ्याची सून आणि मुलांची आई असते. केवळ भाऊबीज हा एकच दिवस असा असतो की त्यावेळी ती आपल्या भावाची बहीण असते. यमद्वितीया या नावाने पंचांगात निर्देश असणारी कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजेच भाऊबीज होय. या दिवशीच यमराजाची बहीण यमुना हिने आपल्या भावाला म्हणजेच यमाला अगत्यपूर्वक जेवायास बोलाविले होतं, म्हणून भाऊबीज हा सण साजरा करतात. या दिवशी भाऊ बहिणीला भेटावयास जातो. तो बहिणीशिवाय कोणत्याही स्त्रीच्या हातचं अन्न ग्रहण करत नाही. आपल्या शक्तीनुसार तिला प्रेमाचं प्रतीक म्हणून काहीतरी भेटवस्तू किंवा पैसे देतो. काही कारणाने एखाद्या बहिणीला जर कोणी भाऊच नसला तर चंद्राला भाऊ मानून तिला ती त्याला ओवाळते. भाऊबीज ज्या सर्वांना. आता बघूया यमद्वितीयाची कहाणी. सूर्याच्या अपत्यापैकी दोन अपत्य म्हणजे मुलगा आणि मुलगा यम आणि मुलगी यमुना. सूर्याच्या मुलीचे म्हणजेच यमुनेचे लग्न झाल्यावर यम हा आपल्या बहिणीला सासरी भेटायला जात नसे. यमाला माहीत होते की तो मृत्यूची देवता आहे. आपल्या बहिणीच्या संसारावर आपली काळी सावली नको आणि तिच्यावर कोणतेही संकट यायला नको, म्हणूनच तो बहिणीकडे जाण्यास टाळाटाळ करायचा. यमुनेच्या सासरच्या लोकांनाही यमाचे घरी येणे अजिबात आवडत नव्हते. पण यमुनेच्या मनात मात्र भावाबद्दल वाटणारी ओढ तिला स्वस्थ बसू देत नव्हती. लहानपणापासून एकत्र राहिलेले, पण त्यानंतर असे अचानक भावाचा विरह तिला सहन होत नव्हता आणि त्यामुळेच तुलनेने भाऊ यमाला खूप कळकळीची विनंती केली. त्यावेळी न राहून मात्र य यमाला यमुनेला भेटायला जावेच लागले.
ज्या दिवशी यम यमुनेच्या सासरी तिला भेटायला गेला तो दिवस म्हणजेच कार्तिक शुद्ध द्वितीया होय. यम बहिणीच्या घरी गेल्यावर यमुनेने त्याचे आनंदाने आदरातिथ्य केले. पाटावर बसून त्याला ओवाळले. यमानेही बहिणीसाठी साडी, चोळी, अलंकार, अनेक भेटवस्तू दिल्या आणि म्हणाला, यमुने, माग अजून काय हवं आहे तुला तुझ्या भावाकडून? तेव्हा यमुना म्हणाली, मला तर कसली कमी नाही, पण तू दरवर्षी याच दिवशी मला भेटायला येत जा. आणि हो, या दिवशी जी कोणी बहीण भावाला ओवाळेल त्या तिच्या भावावर तुझी नजर पडू देऊ नको. यम तिला तथास्तु म्हणतो. म्हणूनच या दिवशी सगळीकडे भाऊबीज साजरी करतात. या दिवशी बहीण भावाला ओवाळते. आपल्या भावावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये आणि आलेल्या संकटापासून त्याचे रक्षण व्हावे, हाच यामागील उदात्त उद्देश आहे. मैत्रिणींनो, बहीण भावाचं एक अनोखं नातं. आईनंतर जर जगात तुमच्यावर जीव टाकणारी कोणी व्यक्ती असेल तर ती म्हणजे बहीण. असं म्हणतात की देव सर्वत्र असू शकत नाही, म्हणून त्याने आई निर्माण केली. आई फार काळ असू शकत नाही म्हणून नाही म्हणून असू शकेल कदाचित त्याने आईला समर्थ पर्याय होऊ शकेल अशी बहीण निर्माण केली. कुठल्याही परिस्थितीत ती पाठीशी उभी असते. गुणाचं तोंड भरून कौतुक करते, अवगुणावर शिताफीने पांघरून घालते. बाजू घेऊन भांडायला ती सदैव तत्पर असते. माझा भाऊ अशी ओळख करून देताना तिचा चेहरा अभिमानाने डवरलेला असतो. तिचं अख्खं माहेर त्या एका भावात एकवटलेलं असतं. भाऊबीजीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर बंधू भगिनींनो, ही होती यमद्वितीयेची म्हणजेच भाऊबीजेची पवित्र कथा. या कथेतून आपल्याला जाणवतं की भावा बहिणीचं नातं हे केवळ जन्माचं नाही, तर ते आत्म्याच्या स्नेहाने जोडलेलं अमरबंधन आहे. भावाच्या दीर्घायुष्याचा आशीर्वाद असो आणि बहिणीच्या ममतेचा तो दिवा सदैव तेजोमय राहो, हीच या दिवसाची खरी प्रार्थना आहे. चला मग या दिवशी आपण सर्वांनी आपल्या बहिणीला, आपल्या भावाला एक प्रेमळ स्मित, एक शुभ आशीर्वाद आणि एक आठवण देऊया. कारण भाऊबीज फक्त सण नाही, ती आहे नात्यांची दिवाळी. जय यमद्वितीया, शुभ भाऊबीज.